अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरात साई देवा प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून गणेशोत्सव सण हा विविध सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील मंडळाच्याच वतीने हा सण मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. दिनांक 11 सप्टेंबर रोजी श्री गणरायाच्या आरतीचा मान शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना देण्यात आला होता. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाच्या मूर्तीचे विधिवत पूजन करण्यात येऊन महाआरती करण्यात आली आहे. यावेळी साईदेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दीपक वाजे, आकाश वाजे, साईदेवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वर्गीय बबन कोपरगाव शहरामध्ये ज्यावेळेस 2016मध्ये नगराध्यक्ष पदाची निवडणूक जाहीर झाली, कोपरगाव शहरामधला बबनराव बबन अण्णा ही अशी व्यक्ती आहे की त्यांनी माझ्या दुकानामध्ये येऊन सांगितलं की विजयराव, तुम्हाला उभं राहावं लागेल, आपल्याला प्रस्थापितांचा भेद पाहायचा आहे. आणि बबन अण्णांच्या आदेशानुसार आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मला कोपरगाव नगर परिषदेचा नगराध्यक्ष म्हणून 5 वर्ष काम करता आलं. स्लममध्ये राहणारा, झोपडपट्टीमध्ये राहणारा सर्वसामान्य माणूस हा माझ्या कुटुंबातला घटक आहे असं म्हणून काम करणारे बबन अण्णा, त्यांचा कित्ता गिरवणारे दीपकराव आणि आकाश. दीपकचं बोलणं बोल मला खरोखर स्वतःची लाज वाटते. इतका नम्रपणे, इतका मितभाषी असलेला हा तरुण दीपकबद्दल एकच मी सांगेल, हा जो जनसागर या ठिकाणी जमलेला आहे, दीपकराव, तुम्हाला कोणत्याही नेत्याची गरज नाही, नेत्यांना तुमची गरज आहे.
दीपक भाऊ, तुमच्यात आम्ही बबनांना बघतो. हा कोपरगावचा परिसर विजयराव, ज्यावेळेस बबनांना आपल्या कोपरगाव नगर परिषदेत नगरसेवक होते आणि नगराध्यक्ष होते, त्या काळातल्या कामगिरींची प्रत्येक नगराध्यक्षांच्या बरोबर तुलना केली जाते आणि म्हणलं जातं की नाही, बबनांना सारखं आणि बबनांनाच्या जवळपास यांनी काम केलेलं आहे.
खरोखर बबन अण्णाच्या रूपानं खरोखर देवा हे जे प्रतिष्ठान आपण नाव दिलेलं आहे, हा देवाच्या रूपानं आपण या ठिकाणी बबन अण्णांना अनुभवतोय. आणि बबन अण्णांच्या पश्चात दीपक भाऊ आणि त्यांच्या सगळ्या मित्रपरिवार कुटुंब आपल्या बरोबर या ठिकाणी आपल्या सगळ्यांची काळजी घेत आहेत. मी या ठिकाणी गडरायाला शतशः विनंती करतो की आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून 2-3 अनेक प्रकरणामध्ये दीपक भाऊ ज्यावेळेस येतात त्यावेळेस आपलं सगळं हातातलं काम करू सांगतात. हा मुलगा माझा आहे, काही जरी झालं तर जया भाऊ असोत किंवा बिजू भाऊ असोत किंवा महाराज असोत किंवा बाळासाहेब असोत, याचं काम झालं पाहिजे, ही त्याची पाठीमागची भावना आहेत. अनेक प्रलोभनांना बळी न पडता माझा या परिसरातील नागरिकांचं अंतिम काम जे त्या ठिकाणी घराचं आहे ते ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेसच मी माझा शब्द पुरा करीन, अशी भावना दीपक भाऊंची आहे. कुठल्याही प्रलोभनांना बळी न पडता केवळ तुमच्या सगळ्यांच्या ताकदीच्या आधारे आणि त्यांच्या ताकदीच्या आधारे आपण त्या ठिकाणी आहेत. मी या ठिकाणी गणपतीच्या चरणी आणि महाराजांच्या चरणी विनंती करतो की दीपक भाऊ, कर्तृत्वाचा आलेख तुमचा असाच वाढत राहो, कर्तृत्वाचा आलेख तुमचा असाच वाढत राहो, तुमच्या सतकार्याला सतत यश येत राहो आणि तुमच्या अभिनंदनाचा योग आम्हाला पुन्हा पुन्हा येत राहो. गणपती बाप्पा मोरया.
रोखठोक मराठीसाठी हाफिज शेख, कोपरगाव.